खोतकर दानवे यांच्यातील दुरावा अचानक संपल्याने शिवसैनिकांमध्ये पुन्हा संभ्रम. जालना जिल्ह्यातील शिवसेनेचे नेते तथा माजी मंत्री अर्जुनराव खोतकर व खासदार रावसाहेब दानवे यांच्या लोकसभा निवडणुकीतील दुराव्याच्या चर्चा रंगत असताना शुक्रवारी सकाळी खोतकर व दानवे यांच्या गळाभेटीने शिवसेनेचे कार्यकर्ते पुन्हा संभ्रमात पडले. 2019च्या लोकसभा निवडणुकीदरम्यान अर्जुनराव खोतकर आणि रावसाहेब दानवे यांच्यात शीतयुद्ध चांगलेच रंगले होते. खोतकर यांनी 2019ची लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारीही केली होती. मात्र तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उभयतांचे मनोमिलन घडवून आणले होते. 2024च्या लोकसभा निवडणुकीतील भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी तसेच भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत झालेल्या महायुतीच्या रॅलीत खोतकर सहभागी झाले नव्हते. त्यामुळे खोतकर व दानवे यांच्या दुरावा निर्माण झाल्याच्या चर्चा जालना जिल्ह्यात चांगल्याच रंगल्या होत्या. शुक्रवारी सकाळी रावसाहेब दानवे यांनी अर्जुनराव खोतकर यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. खोतकर यांनी दानवे यांचे स्वागतही केले. उभय नेत्यांमध्ये झालेल्या मनोमिलनाचे फोटो समाज माध्यमांवर फिरत असल्याने शिवसैनिक चांगलेच संभ्रमात पडले.